नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महागाई भत्तामध्ये 2% वाढ, अखेर महाराष्ट्र राज्य शासनाकडून शासन निर्णय म्हणजे GR निर्गमित दिनांक 15/5/2025. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती व असा हा GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अखेर महाराष्ट्र राज्य शासनाकडून हा GR काय निर्गमित झालेला आहे व महागाई भत्तामध्ये 2% वाढ कशा पद्धतीने झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महागाई भत्तामध्ये 2% वाढ, अखेर महाराष्ट्र राज्य शासनाकडून शासन निर्णय GR निर्गमित दिनांक 15/5/2025. बघा, 2% increase in dearness allowances finally government decision GR issued by the Finance Department on 15/5/2025. महागाई भत्तामध्ये 2% वाढ करण्याबाबत महाराष्ट्र राज्य शासनाकडून दिनांक 15 मे 2025 रोजी म्हणजे कालच्या घडीला हा शासन निर्णय या ठिकाणी निर्गमित करण्यात आला आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 15 मे 2025 रोजीच्या या शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या दिनांक 2/4/2025 रोजीच्या या कार्यालयीन ज्ञापनाच्या प्रतनुसार राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकारी संदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीकरिता अग्रेषित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त मंत्रालयाच्या नमूद कार्यालयीन ज्ञापननुसार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून 2% वाढीव महागाई भत्ता म्हणजे डिअरनेस अलाउन्सेस महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेमधील अधिकाऱ्यांना लागू करण्यात येत आहे. यानुसार आता राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना दिनांक 1/1/2025 पासून 55% दराने DA म्हणजे महागाई भत्ता हे अनुदेय करण्यात आला आहे. सदर वाढीव DA हा माहे मे पेड इन जून वेतन देयकासोबत लागू प्रत्यक्ष अदा या ठिकाणी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यासोबतच DA थकबाकी देखील अदा करण्यात येणार आहे. थकबाकीमध्ये माहे जानेवारी ते एप्रिल असे एकूण 4 महिन्याची थकबाकी अदा केली जाईल. बघा, DA वाढीबाबतचा हा शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पाहू शकता DA वाढीबाबतचा हा शासन निर्णय काय आहे. एकूणच या ठिकाणी महागाई भत्ता 2% वाढ, महागाई भत्ता 53% वरून 55% म्हणजे 2% वाढ करण्याबाबत राज्य सरकारकडून GR निर्गमित 15/5/2025.
महागाई भत्ता वाढ शासन निर्णय. राज्यातील अखिल भारतीय सेवेतील वेतनधारक तसेच निवृत्ती वेतनधारक त्याचबरोबर कुटुंब निवृत्ती वेतनधारकाच्या DA मध्ये वाढ करण्याबाबत काल दिनांक 15/5/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना माहे मे महिन्याच्या वेतन देयकासोबत DA मध्ये 2% वाढ करण्याबाबत तसेच माहे 1/1/2025 पासून DA थकबाकी अदा करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय. बघा, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई, दिनांक 15/5/2025. भारत सरकार वित्त मंत्रालय व्यय विभागाच्या क्रमांक 1/1/2025 E2B दिनांक 2/4/2025च्या या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती व योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/1/2025 पासून लागू करण्यात आलेल्या 2% वाढीव दराने महागाई भत्ता म्हणजे dearness allowance व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्य सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील या अधिकाऱ्यांना या ठिकाणी लागू राहतील. त्यानुसार दिनांक 1/1/2025 पासून 55% दराने महागाई भत्ता हे अनुदेय या ठिकाणी राहील. सदरील पृष्ठांकने महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हे पृष्ठांकन डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने आबासाहेब आ कवळे पाहू शकता, सचिव महाराष्ट्र सचिन महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र राज्यातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्त अधिकारी तसेच कुटुंब निवृत्तीधारक पेन्शनधारकांना माहे मे महिन्याच्या या पेन्शन देयकासोबत DA मध्ये 2% वाढ करण्याबाबत या ठिकाणी तसेच माहे 1/1/2025 पासून DA थकबाकी अदा करण्याबाबत अधिकृत शासन निर्णय क्रमांक या ठिकाणी सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय, मुंबई 400 032 दिनांक 15/5/2025. बघा, केंद्र शासनाच्या या कार्मिक लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालय निवृत्ती वेतन व निवृत्ती वेतन धारकाचे कल्याण विभाग, नवी दिल्ली यांच्या क्रमांक 42/2/2024 P आणि PWD दिनांक 11/4/2025च्या कार्यालयीन ज्ञापनाची प्रत महाराष्ट्र राज्य सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारक कुटुंब निवृत्ती वेतनधारक अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती योग्य त्या कार्यवाहीसाठी अग्रेषित. केंद्र शासनाच्या या कार्मिक लोक तक्रारी व निवृत्ती वेतन मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार दिनांक 1/1/2025 पासून लागू करण्यात आलेले 2% महागाई भत्त्यातील डिअरनेस रिलीफ दरवाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही या ठिकाणी लागू राहतील. त्यानुसार आता महाराष्ट्र राज्य सहवर्गातील अखिल भारतीय सेवेतील निवृत्ती वेतनधारकांना कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना दिनांक 1/1/2025 पासून 55% दराने महागाई भत्ता अनुदेय राहील. सदरील पृष्ठांकन हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक या ठिकाणी पाहू शकता. आणि हे जे पृष्ठांकन आहे ते डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने आबासाहेब आ. कवळे, अवर सचिव, महाराष्ट्र शासन. यामुळे राज्यातील उर्वरित अधिकारी किंवा कर्मचारी यांना सदर 2% DA वाढबाबत लवकरच निर्णय निर्गमित केला जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. एकूणच महागाई भत्ता 53%वरून 55% म्हणजे 2% वाढ करण्याबाबत राज्य सरकारकडून GR हा निर्गमित झालेला आहे. एकूणच अशा पद्धतीने 2% वाढ अखेर महाराष्ट्र राज्य शासनाकडून हा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे दिनांक 15/5/2025 याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.